पूर्ण दावा, संपूर्ण दावा. आता अशा तुम्ही घेणार आहे का? अशा कस्टमर शेळ्या घेणार नाही ना. ते कसं राहतं, आपण प्रेमाने त्या लोकांकडनं जर भारी शेळी हिसकून आणतो ना, तर त्यांची एखादी अशी शेळी घ्यावं लागते, एक ठाण्याची, एक ठाण्याची, कारण ते कोणाकडे विकायला जातील?
हां, अच्छा अच्छा, बरोबर.
ते आपल्याला जर हक्काने देता,
आता मित्रांनो तुम्ही सांगतात, आता बघा ही तुम्ही म्हणता की व्यापारी फसवता असं, आता इथं बघा व्यापारी डोळे लावून फसलाय, म्हणजे बघून घ्या, डोळे उघडे करून फसलेला आहे.
डोळे उघडे करून ठेवा पाच दावा पाहिजे बस.
कारण की जर त्याला 10 शेळ्या दुसरे घ्यायच्या आहेत तर 10 शेळींच्या मापमध्ये त्या माणसाकडनं त्याला या अशी एक शेळी देखील घ्यावी लागते. आता ही शेळी कुठलाही शेळी पालक घेणार नाही, कारण की जसंच डोळ्याला दिसतंय की या शेळीमध्ये आपण फसणार आहे असं. आता बघा ही बघा
आता 35 शेळींमध्ये या 5 शेळ्या आल्या आहे, माणूस तुम्हाला 30 शेळींचा व्हिडिओ दावाल ना फक्त.
बघू दे,
एक एकच सड आहे त्यांना,
बघू दे, हे बघा मित्रांनो,
एक एकाच सड आहे.
एक एकच सड आहे, एक एक.
हिला एक सड, हिला पण एक सड, बघून घ्या.
हिला पण एक सड आहे बघा.
आता इथं तुम्ही कुठल्याही शेतकरी या शेळ्या घेणार नाही, म्हणून ज्या पण व्यापाऱ्याच्या गाड्या आहेत त्या प्रत्येक व्यापाऱ्याच्या गाड्यामध्ये तुम्हाला अशा शेळ्या बघायला भेटतील. आता ह्या शेळ्या तुम्ही कुठल्याही शेळी पालक घेणार नाही, हे यांना देखील माहिती आहे आणि जे देतात शेतकरी त्यांना देखील माहिती आहे. पण समजा आता मी शेतकरी, माझ्याकडे 20 शेळ्या आहेत, तर मी त्या 20 शेळ्या केव्हा देईल? जेव्हा तुम्ही माझ्या 2 शेळ्या त्या भावामध्ये घेशाल तर मी 20 शेळ्या देईल.
तसं नाही, ते हक्काने आपण त्यांच्याकडनं भारी शेळी घेतो ना, तर ही शेळी आपल्याला टाकावं लागते का?
अशा हो टाकावी लागते,
कारण की पुढच्या वेळेस ते आपल्याला थांबू देत नाही.
बरोबर.
आणि वास्तविक म्हणजे ही काय ते जन्मतनी आहे बरं का.
नाही नाही,
जन्मता नाही, हे ताराने पाटलेलं आहे ते तार पेंचिंग हे बा पाहून घ्या तुम्ही.
त्यांच्याकडे ना सगळ्या शेतीमध्ये ना एवढे तारा लावलेले असतात की शेतीमध्ये शेळी जायला नको म्हणून.
कशाला? अच्छा अच्छा, हां हां हां
त्यांच्या शेळ्या पूर्ण मोकळ्या फिरतात पूर्ण रानामध्ये. तर मग हा सडका एक कापला जातो ना, तो बंदच होऊन जातो डायरेक्ट.
हां, बंद होऊन जातं.
त्याच्यामुळे ते एक एक सड्या झाल्या आहेत. नाही तर कोणाला वाटत असेल जन्मत्या असतील का काय, त्या गोष्टी नाही त्यांच्यात.
अच्छा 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 अच्छा, ओके.
हा,
आणि सड थोड्या मोठ्या असल्या कारणाने कधी कदाचित काटे वगैरे पण लागतात.
काटे पण लागतात, पण त्यांच्याकडे जास्त आहे. आपल्याकडे महाराष्ट्रात एवढी भीती नाही. महाराष्ट्रात एवढे तार कंपाऊंड करून येतात मोठ्या मोठ्या, तिथं कसे
बरोबर बरोबर. त्या लोकांकडे 200-200 शेळ्या आहेत असतात, तर एवढं लक्ष नसतं.
हा असा विषय ते लक्ष नाही.
आपण काय मोजकं 10-10, 15-15 शेळी पालन करतोय.
आता पाहून घ्या किती सुपर शेळी जर चांगली झाली 4 रुपयाला शेळी दिली नसती,
आता ही बघा पहिल्याच जाब्याची पाट आहे.
हां हां,
आणि बी पण आपण भारी आणल्या तर ही एक त्यांची घ्यावं लागते आपल्याला, तरच
सामनेवाल्याने बी दिली नसती आपल्याला. एक एक टाकावं लागणार आहे ना.
आता ओके.
आपल्याला पुढे शेळ्या देतील ना.
ही बघा मित्रांनो, आता बघा जे प्रूफ जे म्हणले ना सड फाटले, आता बघू द्या, सड बघू द्या.
एकच सड. हा बघा, हा सड बघा, हा सड बघा, हे बघा कसा फाटलेला आहे, हे बघा.
थांबा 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 थांबा. हे बघा मित्रांनो, इथं हा सड फाटलेला आहे. आता हा सड फाटला म्हणजे हा गेलं, बरोबर आहे, काहीतरी लागलं तिथे तार, बरोबर, एवढा वरती तार वगैरे लागलं असेल काहीतरी, बरोबर.
मग ती काय जन्मती नाही ना.
तर मित्रांनो ह्या गोष्टी आता
आता हे आम्ही कस्टमरला देऊ नाही शकत ना, आम्हाला शेवट तुम्हाला माहिती आहे, आम्ही उघडं बोलू नाही शकत, हे कुठं द्यायची बुवा असं.
बरोबर, आणि कस्टमर बी घेणार ती गोष्ट समोर दिसते ना डोळ्याला.
आणि तो विषय आहे ना मग.
आता नाही दिसत ती गोष्ट वेगळी, पण समोर डोळ्याला दिसते म्हणून.
याच कारणाने आम्हाला परिपूर्ण शेळ्या दावा लागत नाही. आज दावून दिलं आम्ही फक्त काही कमेंट असल्यामुळं.
बरोबर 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 बरोबर, की संपूर्ण शेड दाखवत नाही म्हणून.
आणि वास्तविक आता आकाश भाऊ सीझनचा विषय नाही.
हां,
हा सीझन जे असं याच्यामध्ये महिन्याच्या दीड महिन्याच्या शेळ्या येणार आहेत.
बरोबर बरोबर, येत नाही.
तोली शेळ्या या महिन्यात येत नाही.
यदा कदाचित आल्या एक दोन तीन
100मधून 5 किंवा 10 शेळ्या या तोली येतात.
हां,
आता आपल्या 35 मधून तुम्ही पाहिले ना, काही 2 महिन्याचे आहेत, काही आता 5 दाखवले तुम्हाला, त्या तर जवळचे आहेत, असा विषय आहे.
तोली येतील, बरोबर बरोबर बरोबर, जवळचे आहेत, बरोबर बरोबर.
पण लोक म्हणतात ते घरी जातात मग असं
पण मित्रांनो फक्त विषय काय आहे, यांचे व्हिडिओ नेहमी यूट्यूबवरती असतात, तुमच्यासारख्यांचे फोन येतात की आम्हाला शेळ्या घ्यायच्या आहेत म्हणून ते शेळ्या वगैरे आणत असतात. जेवढं आलं सीझन, आता हे सीझन नाही वास्तव बघायला त्यांचं, आणि अशा शेळ्या हां,
वास्तविक बघायला पाहिजे याच्यात इन्कम काहीच नाहीये, पण फक्त आहे की गिराईकची चालना चालली पाहिजे म्हणून हा विषय.
एक विश्वासावर खेळ असतो हा.
बरोबर बरोबर
विश्वासावर खेळ हा सगळा.
बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, शेळ्या वगैरे आहेत, बाकी शेळ्या भरपूर चांगल्या आहेत. ज्या डॅमेज होतात 5-6 शेळ्या त्या तुम्हाला दाखवल्या, 35 पैकी 5 शेळ्या मित्रांनो. आणि ह्या शेळ्या देखील मित्रांनो चांगल्या शेळ्यांच्या याच्यामध्ये आलेल्या आहेत, पट्टीमध्ये त्या भावामध्ये आलेल्या आहेत, त्यांनी घेतलेल्या आहेत त्या शेळ्या. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, गणेश भाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी आली. मित्रांनो, मागच्या वेळी देखील त्यांनी एक पिकअप भरून आणली होती. ती पिकअप त्यांनी जवळपास 2 दिवसामध्ये सेल केली. त्याच्यानंतर परत त्यांनी आता ही पिकअप भरून आणलेली आहे. तर आता ह्या गाडीमध्ये किती शेळ्या वगैरे आणल्या त्यांनी विचारू. सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती या गाडीमध्ये शेळ्या?
35.
35 शेळ्या आहे का?
हा.
अच्छा, याच्यातनं गाभणी वगैरे किती
गाबणी येतील जवळपास 18 एक बकऱ्या गाबणी येतील ना.
आणि बाकी
बाकीचे लागलेले आहेत म्हणजे असं कमी याच्यात.
कमी याच्यात का?
हा, काही दोन 10 एक फळकर बी आहेत.
ओके, 10 एक फडकर पण आहेत.
हा, काही कटिंग
ओके, तर मला आता एक काम करा, ज्या पक्क्या गाभणी ना त्या धरून दाखवा ना थोडा.
हे बघा, हे अशा पक्क्या गाबणी काय आले. तोली तुम्हाला म्हणते ना तोली,
हां, तोलावरच्या. ओके मित्रांनो, हे बघा तोलावरच्या शेळ्या.
माप पाहून घ्या आणि तोली पाहून घ्या.
माप बघा मित्रांनो यांचं. काच दाखवा सोनूभाऊ.
ठीक. हे बघा बघा आकाश भाऊ, तोली पूर्ण.
बरोबर मित्रांनो, हे बघा काच एवढी ढिल्ली अजून, ही पूर्ण तोला येईल तेव्हा भरपूर भरपूर लागेल ती.
हा, फक्त 15 दिवसाच घेईल, फक्त फक्त 15 दिवस घेईल शेळी.
ओके, इकडची घ्या.
हा, ही बघा, ही दुसऱ्या जाप्याची पाट आहे.
ही दुसऱ्या झोपाची पाट आहे. हे बघा मित्रांनो, ही पण बघा केवढी ढिली आहे. ही अजून ही देखील भरपूर लागेल, चालता येणार आणि एवढ्या काची लागतील मित्रांनो यांच्यावाल्या. माप वगैरे पण बघा तुम्ही, एक दुसऱ्या वेताची एक तिसऱ्या वेताची आहे.
क्वालिटी माप.
हे बघा, त्याच्यानंतर घ्या बरं अजून, आणा बरं जोडा आणला का.
हे बघा, त्याला म्हणते घोडी.
हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, क्या बात आहे.
पहिल्याच जाप्याची पाट आहे, पहिल्याच.
पहिल्या जाबाची. हा,
हा, हे घ्या, हातावरच आहे सगळं.
वाईट वाईट पाणी सारखं आहे. हे बघा मित्रांनो,
पहिल्याच जाप्याची पाट आहे.
पहिल्या धाब्याची पाट आहे, वस्तू एक नंबर आहे.
वस्तू डायरेक्ट वस्तू, क्वालिटी, कापडा विठ्ठल बी फेले तिच्या पुढं.
बरोबर,
घ्या,
चेहरापट्टी एक नंबर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हा जोडा बघा लालमध्ये, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. ही देखील तिसऱ्या तिसऱ्या त्याच्या आहे आपण.
तिसऱ्या तिसऱ्या ज्याच्यात दोघी बहिणी पक्क्या गाबणी.
ओके, गाबणी पक्क्या.
हे बघून घ्या, हे डावाचं इथं.
पक्क्या आपली पक्क्या.
हे बघा मित्रांनो,
ये बघ.
बरोबर. काशी घ्या. बघा मित्रांनो काशी. बरोबर. मित्रांनो, तुमच्या कमेंट असतात की संपूर्ण बकऱ्या आम्हाला दाखवा असं, पण गाडीचं मित्रांनो बऱ्याचदा शेळ्या जास्त असं 70-80 शेळ्या, तर एवढ्या संपूर्ण शेळ्या दाखवायला व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. म्हणून ज्या मोजक्या ज्या वरच्या असतात चांगल्या टॉप क्वालिटीच्या, ते मी तुम्हाला नेहमी दाखवत असतो. आता याच्यात यांनी आणल्या जवळपास किती 35 शेळी कशात 35.
35 35
आता या शेळ्यामध्ये संपूर्ण शेळ्या दाखवायला आपल्याला काहीच हरकत नाही आहे.
दाखवूनच देऊ ना आपण.
बरोबर
कसं राहतं काही एखादी एकाच स्थानी येऊन जाते ना, मग एक स्थानी बकरी जाऊन कस्टमरला काय कामाची.
बरोबर. मग त्या दाखवत नाही आपण बऱ्याचदा.
हा हे बघ.
पाठ आहे.
होऊन घ्या.
पाटाच्या पहिल्याच जाप्याची ती.
बरोबर. हे बघा मित्रांनो. बरोबर. अजून आणा. हा जोडा बघा मित्रांनो अजून.
गरीबाच्या राण्या.
क्या बात आहे. क्वालिटी आणली सोनू भाऊ एक नंबर. पण
क्वालिटी क्वालिटी क्वालिटीचा पैसा आहे, क्वालिटीचा पैसा आहे.
शेळ्या कमी आणल्या पण क्वालिटी आणली. बरोबर.
हा
एक नंबर वस्तू.
माप पाहून घ्या कसं येतं.
या पण गाब नाही आहेत.
गाबणी प्युअर गाबणी आहेत
हे बघा मित्रांनो, या जवळच्या आणल्या आहेत.
जवळच्याच सगळ्या.
तुला 36 ने पुरते का?
हे या
ती पण गाभण आहे.
या ना.
18,000 रुपये पुरते तुला?
हे बघा मित्रांनो काशी बघा.
तुझा काय दाम आहे ते मला फायनल सांगून दे, त्याला विचारतो.
बरोबर. एक नंबर. क्या बात आहे मित्रांनो. शेळ्या बघा, क्वालिटी बघा तुम्ही शेळींची.
क्वालिटी म्हणजे बघा क्वालिटी.
एक नंबर वस्तू. आणा अजून धरून मित्रांनो अजून.
याला म्हणते शॉकिंग.
बरोबर.
पाहून घ्या वस्तू कशी आहे.
वस्तू एक नंबर आहे. बघा मित्रांनो कास.
साईज पहा पूर्ण सारखी आहे. तुशी बी खालीवर नाही. हे दावा तुम्ही, हे पहा, हे दावा इकडं, तुशी पण खालीवर नाही शेळी.
बरोबर. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो सड पक्की गाभण. हे बघा काशी.
पाहून घ्या शेळी. हे माप आहे डायरेक्ट.
बरोबर. मित्रांनो माप वगैरे क्वालिटी चांगलं आहे. शेळ्या वगैरे संपूर्ण उंच पूर्ण माप आहे.
तुम्हाला दुधाच्या बी लावून देतो मी लगेच. लोक म्हणतात ना दुधाच्या पण शेळ्या राहतात.
हॅलो
हे बघा दुधाच्या क्वालिटी.
हॅलो,
मित्रांनो दुधाच्या शेळ्या बघा.
आपला
उचकवा काशी.
हे बघा
बरोबर.
तेच म्हणत बरं का.
इकडे ही गाभण आहे, ही दुधाची गुच्ची.
हा ना.
हम्म हम्म हम्म.
पाणी लाव लाव लाव.
बघा मित्रांनो, गाभण कोणती तिकडची का?
ही 2 महिन्याची.
ती गाभण आहे 2 महिन्याची का?
हा, ही दुधाची.
ही दुधाची का? मित्रांनो हे बघा, आता हिची कास जेवढी आहे जे ते सांगून दिले दुधाची असं.
हे बघा.
आता बघा हिची कास देखील जर तुम्ही बघशाल तर गाभणसारखं देखील वाटेल हिची कास, पण त्यांनी सांगून दिले दुधाची असं.
आणि बघ, ही 2 महिन्याची आहे.
ही 2 महिन्याची लागलेली आहे.
ही 2 महिन्याची गाभण.
ओके, सारखं सारखं
सारखे सडक. हा, बघून घ्या.
बरोबर
काय
क्या हो पाहिल्या. अजून घ्या.
तुम्हाला बोडींचा जोडा दाखवतो. आपल्याकडे दोन वंड्या आल्या.
होंडे आल्या का दोन? मित्रांनो तो होंडे पण बघू. एवढ्या शेळ्या मित्रांनो,
थोड्या आणल्या पण क्वालिटी आणली.
क्वालिटी आणलेल्या आहेत बरोबर.
हा, एक नंबर क्वालिटी आणली. रामेश्वर, ती वंडी आणली.
दोघी बोड्या बरोबर.
हा.
दोघी जे एकाच घरच्या आहेत, एका मालकाच्या देत नव्हता सामनेवाला.
हा का?
हा, पण सोनू भाऊची इज्जत आहे तिथं म्हणून आणल्या त्या.
हा, आपली पण आहे बरं का थोडी जरा.
हा,
पण शेळ्या बघून घ्या ना तुम्ही, शेळ्या बघा ना.
शेळ्या पाहून घ्या तुम्ही, नाही म्हणत सामनेवाला.
आपण किती आणल्या? 35 आणल्या, पण शेळ्या कशा आणल्या?
शेळ्या एक नंबर आणल्या, माप एक नंबर संपूर्ण.
माप कसं आहे पाहून घ्या. क्वालिटी पूर्ण क्वालिटी ना, टाईप क्वालिटी.
उचकून आणते आम्ही बी लोकांकडनं, नाही दिल्या तर. लिंबू मार.
गाबणी दोघी हा?
दोघी गाब नाही का? येऊ द्या बरं इकडं असं थोडं.
हा, दोघी गाब. ही पहिल्या जाताची पाट आहे जाम.
जांभरी का? मित्रांनो बघा पहिल्या तुझी पाठी, क्या बात आहे. बरोबर. ही गाभण आहे
ही गाभण, ही पहिल्या जात्याची.
हिची काच घ्या.
हे बघा,
हे का घ्या ना, हे बा
घ्या
बरोबर, पहिल्या त्याची मित्रांनो बघा, बघा चीक
बस.
असा कोणी काढून दावा फक्त
बरोबर बरोबर. इकडची
ही पण गाभण.
ही पण गाभण मित्रांनो बघा. घ्या दुसऱ्या अजून.
ही लाल घेतली. इकडे सोड रामजी.
शोकसाठी आणली आहे
हा, हे बघा,
घरी ठेवाला.
बाजारात विकली तर विकून येत, आपण घरी ठेवणार आहे.
ही पण घ्या, ही लालवाली चांगली दिसती इकडची.
पण ती लाल का हे बघा,
हां तिला पण घ्या तर.
मारवाड दिसली शेळीची.
शेळी बघून घ्या.
बरोबर.
पहिल्या जात्याची पाट आहे.
हां
हे बघा,
मागच्या गाडीला तिच्या येईल होती ना हो.
चार दात, चार दात बरोबर
चारच दात पाट आहे. शेळी पाहून घ्या.
बरोबर. बघा मित्रांनो चार दात मध्ये.
वाजन गावाला राहुल बोनते बी मागून राहिला तिला शोकसाठी.
हा का?
शोकिंग म्हणून जा.
ही बघा, ही पण मित्रांनो लाल कलरमध्ये एक नंबरची.
ही लाल आहे कलर मध्ये, क्वालिटी वा,
हा कलरला एक नंबर वाटतो, एकदम चमक क्वालिटी.
क्वालिटी शेळीला
खाली कास बघू द्या, कास पण बघा मित्रांनो केवढी मोठी कास आहे.
याला म्हणते प्युअर बोटात डिस्ट्रिक्ट लागली.
दुधाची का गाभण आहे?
लागलेली बी आहे, पण आज सध्या तर आता दूध देते.
आणि दूध पण.
आता तरी सांगू शकत नाही, कारण की गडूळ पाणी चालू आहे, त्याच्यामुळे काय शेळ्या गडूळ पाणी, लोक म्हणतात शेळ्या गडूळ पाणी पिल्यावर हिटवर येतात, आपण गडूळ पाणी पिल्यावर शेळ्या उलटून जातात.
हां उलटून बघा दादा.
यांना आहे ना अर्धा अपूर्ण माहिती राहते ना, ते सांगता की गडूळ पाणी पिल्यावर हिटवर येतात बुवा असं.
ते हिट पण चालू आहे. चला इकडे.
चालेल चालेल.
बघा इकडे बाहेर वा.
तर
गडूळ पाणी पिल्या कधी बघा माझ्यावर आहे का
हे बघा मित्रांनो, एवढ्या शेळ्या आणलेल्या आहेत. आता तुम्हाला बऱ्यापैकी
हॅलो, जय मल्हार, जय मल्हार दादा, बोला की.
असे.
काय म्हणता? नाही, चालू आहेत ना आता शेळ्या चालू आहेत तरी पण.
मित्रांनो, असे फोन वगैरे येत असतात, तर त्यामुळे गिराईक वापस नको जायला पाहिजे, गिराईकला वाटायला नको पाहिजे की यांच्याकडे माल नाही आहे किंवा बंद झालं.
तुम्ही म्हणता
त्यामुळे थोडं का होईना सीझन नाही आहे.
हा जोडा आज एक महिन्यात आहे का, एक महिन्यात 45 ते 50 हजार रुपयाला सुद्धा देणार नाही.
हां, नाही नाही, खरंच माप मोठं आहे, एक नंबर माप आहे.
काय माप आहे ते?
माप कुठं काय चाललं बघा ना तुम्ही. आणि एक सारखा म्हणजे शोकवाल्यासाठी एक नंबर चीज आहे मित्रांनो.
शोक आल्यासाठी एकदम भारी ना.
ही देखील प्युअर काठेवाडी आहे, फक्त कलर चेंज आहे. नाहीतर बघा केसावरती अंगावरती केस, शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, खाली हे बघा लोडी वगैरे, दोघांना लोड्या आहेत, दोन दोन लोड्या आहेत. बघू शकता तुम्ही पायाच्या खुरीपासून तर सगळ्या गोष्टी ओरिजिनल.
बहिणी बहिणी त्या एकाच आप्याच्याच त्या.
हां, काठेवाडीचे, प्युअर काठेवाडीचे, काशीमध्ये पण एक नंबर आहे. पण हा कलर मित्रांनो आता इथं ठीक थोडं अंगावरती केस असतात, पण ज्यावेळेस त्यांची कटिंग केल्यानंतर जे नवीन केस होतात त्यावेळेस ही शेळी एवढी शायनिंग देते, एक नंबर चमक वगैरे शेळीवरती दिसत असते मित्रांनो. आणि मित्रांनो बऱ्याच तुमच्या कमेंट असतात की आकाश भाऊ गुजरातमध्ये ही शेळी 9 आणि 10 हजारला भेटते, अशा तुमच्या कमेंट असतात. मित्रांनो इमानदारीत सांगा, आपल्याकडची जी उस्मानाबादी असेल किंवा गावरानी असेल ती तरी 9-10 हजारला भेटेल का?
पप्पा पप्पा पप्पा,
आपल्याकडे देखील गावरानी शेळींना मित्रांनो 12-13 हजारची किंमत चालू आहे. त्याच्या तुलनेत मित्रांनो हिचं माप बघा कुठं काय चाललंय. आता हा बघा गावरानी बोकड, तो बघा केवढा दिसतोय, बघून घ्या तुम्ही त्याच्याकडे. आणि शेळी बघा मित्रांनो, आता हिचं माप बघा, म्हणजे नाही की तुम्ही एवढा तर विचार करा की
मी व्यापारी राहून मी माझ्या घरासाठी 7,750 रुपयाचा घेतला आहे तो.
हा का, हां.
हा, व्यापारीकडनंच घेतलाय कार्यक्रमासाठी.
तर मित्रांनो एवढा विचार करा की मांस जर तुम्ही मांसच्या हिशोबाने बघा, कटिंगच्या हिशोबाने, तरीसुद्धा ह्या शेळीचा जो भाव रेट आहे हा गावरानी शेळीपेक्षा जास्तच असणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त दुधाला एक नंबर शेळी, दुधासाठी सगळ्यात प्रसिद्ध शेळी आहे. त्याच्यानंतर पिल्ल्यांचं प्रमाण देखील मित्रांनो 2-3 पिल्ले देण्याचे प्रमाण मित्रांनो याच्यामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो काटक शेळी भरपूर पावसामध्ये असू द्या, कुठल्याही गोष्टी असू द्या, तर तुम्हाला शेळीमध्ये बघायला भेटेल. कारण की मित्रांनो आपण जे शेळी पालन करतोय आपल्या भागामध्ये, जे तुम्ही 10-10 शेळ्या घेऊन जाताय ते मॉडर्न पद्धतीने करताय, पण ते तिकडचे लोकं करतायत ते जसं आपले मेंढपाळ करत असतात, पावसामध्ये असतील शेळ्या ओपन असतात, उन्हाळा असेल हिवाळा असेल, सगळ्या पूर्ण 12ही महिने या शेळ्या ओपन आणि फिरस्ते असतात मित्रांनो. जसे आपल्या भागामध्ये मेंढपाळ करतात तसे ते गुजरातचे भरवाड लोक मित्रांनो शेळी पालन करत असतात. म्हणून जे तिची काटक शक्ती ती तिच्या ताकद ती ही खूप जास्त आहे मित्रांनो. हे देखील तुम्हाला या शेळीमध्ये बघायला भेटेल. आता जवळपास 1300-1400 किलोमीटरवरनं शेळी आलेली आहे आज, बघून घ्या, बघून घ्या मित्रांनो.
काय खाताय पाहून घ्या, लिंबाचा पाल्याचा काही ठेवलंय त्यांनी.
हा इकडे निमाचा पाला तोडला होता, त्याच्यानंतर आता तिकडे ते काहीतरी खात आहे. बाकी शेळ्या अजून आरामासाठी उभ्या आहेत फक्त, यांना आता आराम पाहिजे फक्त मित्रांनो. एक दोन दिवस चांगला आराम भेटला ना अजून शेळी जास्त ॲक्टिव्ह आणि चमक देईल मित्रांनो. ही थोडं आता ट्रेसमध्ये शेळी.
सोनू, तिकडची खरेदी कसं काय असते?
अरे आकाश दादा, ते तर आता त्यांच्या त्यांच्या हातधरणीच्या शेळ्या घ्याव्या लागतात आपल्याला.
त्यांच्या.
त्यांच्या जर हातधरणीच्या घेतल्या आपण तर मग आपल्याला बी आपल्या हातधरणीच्या ते 4-5 देतात.
हां. अच्छा.
तसे आपण बारी बारी तुम्हाला शेळ्या स्टार्टिंगला दाखवल्या का, ते आपण आपण हाताने धरून आणलेल्या शेळ्या आहेत.
हां. हाताने धरलेल्या.
हां, तिथे बी तसं असं आपलं काही मार्केट वगैरे नसतं.
आता तुम्ही आता जे आपलं कस्टमर येत आहे, तुम्ही त्यांना सांगता की तुमच्या हातधरणीच्या शेळ्या तुम्ही 70 शेळीमधनं काढा.
हां, तर आम्ही
ऐका, आता तुम्ही सांगता त्यांना 70 शेळीमध्ये तुमच्या हातधरणीच्या काढा, मग तुम्ही त्यांना दाम जास्त लावता.
काढतो, सांगतो आपण.
मग तिकडे जर तुम्ही हातधरणीच्या काढल्या मग तुम्हाला पण दाम.
बरोबर, देवाच लागणार. अहो आम्हाला देवाच लागणार आहे ना आता. आणि बघा युट्यूबचं ऑल महाराष्ट्रात नाही, ऑल भारतात आहे, ऑल इंडियात झालंय आता.
सगळं भारतात समजतं. हां, की तुम्ही शेळ्या काय भाव विकू राहिले, काय नाही विकू राहिले.
कसे घेत आहेत, काय घेत आहेत त्याच्या
माझं असं मत आहे, जर तुम्हाला तुमचा फायदा बघायचा असेल तर तुम्ही लोकांचा फायदा नका बघा, आपला कसा फायदा होईल हे बघा. आपल्याला ही शेळी घेऊन जायची, हिच्यापासून आपल्याला काय फायदा होईल. आता आपला 1000-500 जास्त जात असतील, पण शेळी घेताना टॉपची घ्या. आणि जर तुम्हाला समजत नसेल तर कोणतरी जाणकार व्यक्ती आणा. आणि कुठल्याही यूट्यूबरच्या जो तुम्हाला सांगत असेल की मी शेळींच्या बाबतीमध्ये लय डॉक्टर आहे किंवा तुम्ही यूट्यूब बघून शेळीपालन करत असाल तर तसं अजिबात करू नका, कारण की या शेळ्या पारंपरिक पद्धतीने शेळीपालन करायच्या आहेत.
स्वतःला लेंड्या उचलायची तयारी पाहिजे ना.
हां, स्वतःला लेंडू तयार पाहिजे. आणि पारंपरिक पद्धतीने तुम्ही शेळीपालन करत असाल तर तुम्ही शेळीपालन करा, नाही तर तुम्हाला कुठलाही यूट्यूबर सांगत असेल की मी शेळीपालन करतोय याच्यामध्ये एवढा नफा आहे तेवढा नफा आहे. मित्रांनो, शेळीपालन असेल, गायपालन असेल किंवा म्हैसपालन असेल, हा शेतीला जोडधंदा म्हणून व्यापार व्यवसाय आहे शेतीला.
मेहनतीशिवाय काही.
मित्रांनो, आता 4 आणि 4 8 शेळ्या काढलेल्या आहेत. 8 गाभण आहेत का?
हा ठीक आहे, काही ना थोडे भरपूर चालू आहेत बरं का.
गाबना म्हणजे बा आता तुम्हाला सांगतो मी रिअल परिस्थिती आहे, 4-5 बकऱ्या पक्क्या गाबना आहे.
हां
आता यदा कदाचित जो घरी कायमस्वरूपी पाळणारा बी राहील ना, त्याची बकरी 2 महिन्यात
हां
दूध देणार
पाणी मिनी किल्ल्यावर सुद्धा पलटून जाणार आहे.
हां हां
असं हे नाही आपू दोष देऊन दुसऱ्याला दोष देऊन उपयोग नाही राहत.
हां हां
आपली बी खाल्ली म्हणजे व्यवस्थित घरी गेल्यावर देखभाल करणं बी आपली काम आहे. नसत्या सोडल्या म्हणजे नदीच्या डबक्याच्या पाणी पिल्या,
हम्म.
घाण पाणी या हिटिंगचं, या हिटिंगमुळे शेळ्यांना उलटून जातात डायरेक्ट.
गडूळ पाणी पिल्या तरी 2-2 महिन्याच्या बकऱ्या हिटच्या उलटून जाता, उलटून जाता. काय आहे, दुसऱ्याला दोष देऊन उपयोग नाही राहत.
आता यांच्यात सगळ्या शेळ्या लागलेल्या आहेत, पण काहींचे दूध चालू आहेत, काही तोली आहेत.
हम्म.
आता ज्या तोलीच सांगू आम्ही,
हो हो हो.
यांच्यात मोजून 3-4 बकरींचे दूध चालू आहेत, ते बी बंद होऊन जातील.
3-4 बकऱ्यांचे का? अच्छा, दिल्या का आता?
त्या आधी दिल्या या 17,100 राहुल भाऊ त्यांना दिल्या.
कशा दिल्या? 17,100ने.
हां, राहुल भाऊ त्यांना दिल्या.
नको हात लावू.
राहुल बाजू घेऊन राहिले वाटतं.
हां राहुल भाऊ, त्या सोडायचं बाकीचं तुमच्याकडनं पैसे द्या आता.
ते सोडा आता.
त्या खाली आहेत त्या, त्या तिला नका आहे का जाऊ द्या.
ऐकून घे.
चालू आहे पुढे काय आपलं लावलेलं ना 17,100 नाही.
कसे दिल्या सोनू भाऊ? 17,100ने.
हो राहुल भाऊ त्यांना.
4 आणि 4 8 शेळ्या.
असा पुढे काय डाग मारा काय बदला काय नाही.
चालल्या घाट्या डाग मारून तीनला.
आपण मारल्याने विश्वासावर डाग.
हे बघा मित्रांनो, दोघे लाल शेळ्या काढल्या त्यांनी. आता सोनू भाऊ, बाकी शेळ्या काय किमतीच्या असतील?
चालू आहे 14-15ची रेट चालू आहे समजा.
14-15. पुढे अजून 15च्या पुढे नाही?
बस त्याच्या पुढे नाही. या गाडीला नाही,
15, 16, 15
15
हा या गाडीला नाही बरं का, एवढं जेवढं सांगितलं.
जशी खरेदी तशी विक्री.
यालाच फक्त. हां,
पण त्याला जे त्यांच्या हातदारनी दिले आपण 17,100 दिले.
अच्छा अच्छा, बरोबर बरोबर.
शेळ्या बी तशाच काढल्या आहेत त्यांनी, पुऱ्या टॉप क्वालिटीच्या. हा ज्या तोली होत्या त्या सगळ्या पूर्ण शेळ्या त्यांनी काढल्या.
अच्छा, आता या बाकी कशा असतील मग या?
बाकीच्या देऊन टाकू आपण 14, 15, 16 बस.
14, 15, 16.
नाही, आपल्याला 2 रुपये उरले ना आपण ठेवत नाही. वरच्या 20 बकऱ्या तरी आमच्या फाशी खाऊन गेला तरी.
ठीक आहे, चालतं.